छत्रपती प्रमिलाराजे रुग्णालयमधील तब्बल 4,87,30,500 रुपयांच्या औषध व सर्जिकल गेट खरेदी घोटाळा प्रकरणी भ्रष्ट अधिकाऱ्यांवर फौजदारी गुन्हा दाखल करून त्यांना तात्काळ बडतर्फ करण्याची मागणी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेनं केली आहे. या घोटाळ्यात बनावट लेटर पॅड व खोटी स्वाक्षरी वापरून खरेदी प्रक्रिया राबवण्यात आल्याचा आरोप आहे. निविदा प्रक्रिया न राबवता थेट VS enterprises मालक मयूर लिंबेकर यांना ठेका देण्यात आला. या प्रकरणात तत्कालीन जिल्हाधिकारी राहुल रेखावार, अधिष्ठाता डॉक्टर प्रदीप दीक्षित तसंच संबंधित अधिकारी व कर्मचारी यांचा सहभाग असल्याचं निवेदनात म्हटलं आहे.
पुरवठा करण्यात आलेली silicone gel advanced dressing pad निकृष्ट दर्जाचे असून त्याची किंमत बाजारभावाच्या तुलनेत प्रचंड जास्त असल्याचा आरोप आहे. हा माल सीपीआरमध्ये निष्प्रयोजन पडून आहे. त्यामुळे शासनाला कोट्यावधी रुपयाचा फटका बसला आहे. मनसेचे जिल्हाध्यक्ष राजू दिंडोर्ले व शहराध्यक्ष प्रसाद पाटील यांनी शासनाला दिलेल्या निवेदनात सर्व संबंधितांवर फौजदारी गुन्हा दाखल करावा, आरोपी अधिकाऱ्यांना तात्काळ निलंबित किंवा बडतर्फ करावे, निकृष्ट मालाचा तपास करून संपूर्ण रक्कम वसूल करावी, तसेच राज्यभरातील अशाच घोटाळ्यांची चौकशी करावी अशा मागण्या केल्या आहेत. निवेदनात विद्यमान अधिष्ठाता डॉक्टर सत्यवान मोरे यांच्यावरही आरोपींना वाचवण्याचा आरोप करून त्यांच्यावर कारवाई करण्याची मागणी करण्यात आली. मनसेने इशारा दिला आहे की 3 दिवसात कारवाई न झाल्यास कोल्हापूरमध्ये तीव्र जनआंदोलन उभारले जाईल.